आता येते न ते बी, मी बी लय दिवस झाला आलेले अगं मम्मी, जावं लागेल मला पण. म्हणले होते सकाळीच फोन करून येणार आहे म्हणून.
आज जाते वय राखे आता, माझं दुखत आहे, बरं वाटत नाही, तब्येत माझी बरी नाही.
आता लय दिवस झालं ना आले अगं मी.
अगं पण आईसाठी राहावं लागतं. लय दिवस झालं तरी किती दुखत आहे माझं, बरं वाटेना मला.
आता काय माहिती काय म्हणते, तर आले होते एकदा बोल बाई त्यांना, ते ऐकत नाही माणूस कोणाचंच.
आता काय तुझं ऐकत नाही का तेव्हा तो सांगायचं.
आता आता घरी इतके वाद करून आलते, म्हणलं मला जायचंय, मम्मीचं दुखायले दुखायले म्हणून आलते ते. आता म्हणे इतकायले दिवस राहतेस तरी पोटच भरत नाही. तू बोल एकदा, ठेवलं तर ठेवलं.
बोलते बाय, पण ती जावई लय आगाव आहे आणि माझं ऐकन का ग? आपल्या तुझ्या नवऱ्याला जोड आहे का इथं?
आता तोच बघितलंस कुठून बघितलंस आणि कुठून नाही बांधून दिलंस गळ्यात.
अगं माणसाने बघितलं म्हणून काय पोटात शिरून बघत का माणूस? सांग तू. आता त्यांच्या देखता असं बोलता बी यायचं नाही.
आता ते
तुला एक आणते म्हणते जावई परत ऐकत नाही, लय आगाव आहे. मग तुला गोडीने सांगते, त्यांच्या पुढं मला बोलता यायचं नाही. तूच म्हण त्यांना मी राहते म्हणून, आणि माझं दुखत आहे तर राहा.
मी तर म्हणतेच अगं, पर आता बघू ते काय म्हणते आल्यावर येतेनच बघ आता ते. लय धाक आहे गं माय, तुम्ही लय लय असल्या घरात देऊन टाकलंय मला, तिथं थोडं सुख नाही.
गेली मग काय ग बाई,
नवरा बी मनासारखा करून नाही.
पोटात शिरून बघत आले ग बाई.
आले बघ आता.
हा बघ आता आमदार आले.
आता गोडीने बोल जराशी, गोडीने बोल त्यांना.
गोडीने
लय तोंड वाकडे झाले तिकडे. लका पेशंट तर माणसं बघून झोपत आहे. मला तर वाटलं आहे का नाही.
बसा.
तोंडावर बसशील, जाते निघून.
बसा.
जावायला बघितलं की पहिलाच घाम फुटलाय तरी मला.
का बीपी वाढतो काय?
बीपी तुम्हाला बघितल्यावर जास्त वाढला.
गोळ्या ठेवायच्या संग.
कशा ठेवता गोळ्या? तुमचा धाक कस करा तितका आहे.
हा, बंदुकी असतात काय आमच्या कमराला?
काय गोळ्या ठेवता तुम्ही? केवढं आम्हाला जाकणच आहे लेकीला बी ना आम्हाला बी. तुम्हाला बघितलं की आपोआप घाम सुटला आम्हाला.
बरं वाटतंय का आता?
कायचं बरं वाटायचं तर लांब राहिलं, पण बीपी वाढली तुम्हाला बघितलं की तुम्ही असं आडवं बोलता म्हणून.
त्यामुळेच मी येत नाही.
आता जाऊ द्या ना बरं, दुखाय लागलंय तिचं बी.
दुखायला लागलं मग मी काय केलंय?
आले आले चालू करीत येत.
कोणी मी चालू केलं का काय?
आता आले आले तर टोमणं टोमणं चालू झालं.
कशाला टोमणं देऊ मी तुम्हाला? मला काय करायचे तुम्हाला टोमणं देऊन? आज आहे तर उद्या नाही तर.
जे आहे तवरच मारून टाकावा.
नाही म्हणलेले सकाळी तिला फोन केला तर म्हणलेले IGR आहे. आता टणटणीत बसला होता तर मला बघितलं की झोपलात.
आता कंबर दुखायला लागलं, झोपले. तुम्हाला बघितले नाही झोपले,
मला बी विचार पडला, मग इतकं तोंड भेचू काय मला बघितलं की तोंडावर घेतलं
तुम्हाला बघितले नाही झोपले बाया. माझं पहिलंच दुखत आहे.
आहे ना.
जावे माझा पहिलाच चार हात चार काका आणि आगाव आहे. कशाला मी काय बोलू तुम्हाला?
बरं जाऊ दे.
बरं उरक, उरकला असलं तर चल.
हाय का चहा नाही पाणी नाही तवर उरक.
आ
नाही चहा पेलोय ना मी तिकडं.
तिकडे लय हाटीला आहेत पण आमच्या घरचा कर बाई चहा पाणी काहीतरी कर.
पाणी देते, चहा करते.
काय दुखत आहे?
काय नाही आता पार मरून जायची काय झाली काय.
नाही लय आठवण येईन राव तुमची. सोन्यावणी सासू होती.
अयो का असं कुचकं बोलायला जावं मग जास्त नाही माणसाचं उद्या मरा नाही तर आजच यायचं.
हाय का? डॉक्टरने कमी बोला असं काय सांगितलं नाही का तुम्हाला?
ठीक आहे ते डॉक्टर कमी बोला म्हणला म्हणून तुम्ही जास्त बोलायला आलात का?
ए एक काम कर, पाणी राहून दे, चिकटपटी आण.
कशाला चिकटपट्टी? हा पाणी कोणाला?
मी बोलतोय जणू. मग ते तर म्हणतात परत म्हणते आणि बोलत नाही जावं, बोललं तर म्हणतात लय बोलतात.
काही बी बडबड करत्यात माझं किती
अरे ध्यानातच नाही.
काय?
ते कोंबड्याने 10-15 अंडे दिले तिला का गावरान आपल्या.
काय चालतं आणायला?
अहो आणायचं ध्यानात नाही. बाहेर वासा बघितलाय का?
बघितलंय सगळं.
मटण माशाचं नाव घेतलं की पेशंट उठत आहे.
तुम्हाला काय म्हणायचंय नेमकं?
असं काय तटकुनी उठल्या होत्या, वाटत नाही दुखत असल्यावर.
आमच्या घरी उपाशीच आहेत आम्ही म्हणून तिखाचे अंडे सांगत आहोत.
पार मग हे डोकं फोडायची बाहेर तुमची, इतक्या जोरात उठलाच.
डोकं काय खाटावून पलीकडे उडी मारली होती काय?
राहिलाच होता थोडी मारायची. बरं झालं पळत नाही सुटलात, कुठे ठेवलेत बघत.
हा ना उडी मारा एवढे मला भूत लागले ते.
नाका किरकिर घालू, दुखत आहे ना गप्पाना.
तुम्ही काय लोक तिचा जीव खाता म्हणा.
कशाला सलाईन वायाला घालता?
काय चला तुम्ही मला मारून टाकायचं आले काय? अंडे आणायचे आणि कोंबडे आणायचे आणि आणलं तर काय नाही मोकळं आले हाताले. तुला बी म्हणलं होतं वडापाव आणि ते सुद्धा नाही आणलं.
वडापाव सांगितला होता का?
हात हलवीत हा आर आर
वडापाव सांगितला होता का नाही आणलं म्हणून?
कुठं थांबती वडापाव घ्यायला.
किती चिकट पाव आहे का काय?
15 रुपयाचे एक वडापाव आणून नाही वाटलं.
तेलकट तुलकट नाही खावा, दुखत आहे.
बघा यांना डॉक्टरने बी हे दिलेलं आहे नाही
अहो
मग
का?
तुम्ही फक्त 15 रुपयाचा वडापाव आणू शकत नाही?
अरे मी म्हटलंय आणि पण तेलकट खाल्लं आणि जास्त झालं मेलं तर काय करायचं?
लय आणेन पण काय आणलं विचार ग.
तिला खाऊ वाटत होता ना कधीच्या काळी वडापाव, गावात खात नाही.
पण मी काय म्हणतोय, तेलकट खाऊन जर मेलं तर काय करायचं?
आहे का?
तुम्ही मरण्यावर नका जात जाऊ.
हं?
बरं आहे का? मला मारल्यावरच बरं वाटन त्यांना.
अगं त्यांना तसं नाही म्हणायचं, उगा तू काही बी नको म्हणी जाऊ. ते म्हणते तेलकट खाणं चांगलं नाही, खरं आहे त्यांचं बी एका हिशोबाने.
बरं ते तेलकट अंडे का नाही आणले मग?
आ
इतका जितला पण असतोय का?
मग काय घेऊन आले मला
चिकन घेऊ आपण.
आम्हाला तोंडच नाही तर काय, आम्हाला नाही तर होय तोंड तुम्हाला आणून द्यायच्यात.
बघायला? हे काय आणलंय बघ ग पिशवीत, काहीच घेऊन नाही आले, मोकळे आले तर परत म्हणतात बघ बरं.
तू बी कायला माग लागती.
हं हुडक घे घे झडती गाडीची बघ, म्हणजे जीवाला शांतता पडन.
काय
हो, जाऊन आणून दे बुवा.
पर तुम्ही काहीतरी अहो तुम्ही दुखणे बघा आलाय, काहीतरी घेऊन यायचं
मेली गेली सास.
मोकळं मोकळं हात खाली येतात का पेशंटला बघायला?
होतं.
अरे जाऊन आणतो बाबा, मेली गेली तर माझ्या माग लागन बिगन.
अयो काय माणूस आहे गे, माराय बसले माझ्या माईला.
जित लागे सासरवाडी नाही तर काय. बस.
तुम्ही मला मारायलाच उठवले.
हा आणि तुमचं तरी किती जीव आहे? घसा घसाच एखादी कोंबडी धरून कापावा जावायला. आलाय 6-7 महिन्यातून तर.
तुम्हाला चार अंडे नाही आणता आले, मला बरं कोंबडी मानतात.
ते बी खरं आहे तुमचं.
दुखत ना तुझं, गपची बस ना.
अगं डोकं किती हलवतो याच्या.
कोण म्हणतंय बा दुखत आहे का म्हणून असे असन सासू नाटका बिटकात कामाला होत्या काय काय नाही.
अहो दुखत आहे तिचं, तुम्ही नका उगं डोकं खाऊ तिचं.
आम्ही
नाही आम्ही आमचं खानदान होतं का?
नाटकात नाही तमाशा होता म्हणा आमचा परावा.
आता आम्हाला तरी काय माहिती, लेकीच्या अंगात आहे तर तसलेच नखरं.
भया
हो बघ बाय आता किती आगाव ग बाय आपल्यावर. अतिचार हाय ग यो कोमल.
तुम्ही काही पण नका ना म्हणी जाऊ.
मग उरक पटकून येईन, चल.
कोमल तुला सांगितलं होतं मी तुला नेऊन सोडीन, मला बरं वाटल्यावर जावय नको बोलू बाय.
कावा बरं वाटत आहे का नाही वाटत आहे आता बी भरवाशी काम आहे कशाला माझं निर नाही खांदा कशाला मोकार मटण मासे खाऊन मरणाचं जड झालं तर माझ्या खांदा बिंदा जाईन, फ्रॅक्चर होईन.
मग खांदा द्यायला या मला, खांदा द्यायला. हा
दुसरे जावं तर ज्यांना लग्नात अंगठं केलं त्यांना म्हणावं खांदा द्या. माझं काय होतं मला का?
तुम्हाला काय केलं नव्हतं, दिलं नव्हतं का?
हा काय दोन चपला वय ती बी फाटली चालता चालता लग्नावर माघारी जातानीच.
ऐका कुणाची जिंदगीभर टिकली का चप्पल?
हा
कोमल माझ्या डोकं उठत नको बोलायला जावायला.
तुम्ही बोलू नका, शांत बसा.
मग खांदा द्यायला मला काय गरज पडली?
तुम्ही कशाला पुढचं बोलता तर?
ज्यांना ज्यांना अंगठे केले, ज्यांना कपडे घेतले त्यांना बोलवा खांदा द्यायला. आमचं काय होतं? हा
कोमल बाय जीव चालला तरी आता तुला बोलवायचे नाही ग बाय, मायापाशी दुसरी लेक बोलवेन.
तुम्हाच नवऱ्याला केलं नाहीस. बरं जाऊ दे,
मग उठ, घ्या बोलवून. ए उठ.
4 दिवस राहू द्या म्हणते मी, तिचं दुखत मला.
कोण मरत नाही ती कवर बी तुझी आई.
कशाला मारिता उगा इथं, शांत बस की.
मग 4 दिवस ते दुखणंच राहणार नाही कवर बी.
आवड सांगितलं आता डॉक्टरनी.
जवळ अजून 2-4 किलो वाढत नाही तर काय होत नाही
तुम्ही अंडे आणल्यावर राहिलं असतं दुखणं.
हाय ना? मग तर आणतच नाही.
बघ किती हांडका जावं.
हा कशाला लागत ही किरकिर सारखी एखाद्याच बंद झाले बरे नाही बाई. काय बघतीस तोंडाकडे? काय बघितलं नाही काय गावात?
काय बोलावं आता ह्यांना, ह्यांना नको बोलू, ह्यांच्या नको डोक्याला लागू, जाऊ दे तिकडं.
मग उरक मग
तिला नाही लावीत बाय, मला बरं वाटल्याशिवाय.
माधव्या जाव म्हणजे
मला बरं वाटत नाही, तिला कसं नाही.
मग काय असं काय पत्रिकात लिहिलं काय तुम्ही? का जमिवताना लिहिलं माया दुखायला लागलं की मग लेक बोलवून घ्या, दुसरे नाही तो मग चार आहे तर त्यांना बोलवून घ्या.
पत्रिकात नाही लिहिलं पण मला आजारी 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 पडले मी.
आजारी पडतात तुम्ही, आजारी कळलंय मला किती आजारी पडलात ती. एक गोठा नाही सोडला आजारी पडल्यात. याच्या भांडणं त्या संग लाव, त्याच्या भांडणं त्या संग लावून अंगावर भांडण आलं की लगेच अंगावर घेऊन पडायचं. माझ्या बीपी वाढला आणि मला ह्याव झालं.
आता भांडणं लावूनच येऊन झोपले का मी?
मग काय केलंय?
बरं आहे का कोमल?
हा मग तुला वाटतं का आम्हाला काही कळत नाही, येडे तर आम्ही?
अहो शांत बसा की जराशी. बरं ती तिची भांडणं लावी नाही तर काय करीन, तुम्हाला काय करायचं?
मग नाटकच करू नाही मी म्हणतो.
अहो कोण नाटक करतय?
कोण नाटक करतंय?
10-15 दिवस झालं दुखण्याने पडली ती.
पडलंय ना. सण सूद काय आलं काय पाहिजे असलं की दुखणं येत आहे, मला चांगलं माहिती.
कोणचा सण आला बरं आता?
आता नाही काय आलं रक्षाबंधन?
मग रक्षाबंधन झाले या नाही आला.
हा
हा आणि आमच्या घरी कुलप ठोकीत होत मोठाले आणून.
रक्षाबंधनला नाही, तुमची दुसरी भाऊजाई आहे ना, करीन ना.
नाही नाही, कुलप ठोकीत होतो आम्ही मोठाले, आणि तुमच्या तिथं ठेवा लगीनच.
हायत ना त्या ताई, आता राहू द्या ना 4-5 दिवस.
अरे तो तरी कशाला लगीन केलं मग? मी काय म्हणतोय,
ते बी मीच म्हणते लग्न काम केलं काय
काय
तो लगीनच नाही
की.
बी म्हण, जावायला भांडणच काढायची माया बरं.
करायचं.
मी दुखण्याचं म्हणून गप बसते, पण जावायला भांडणच काढायचं
हो का आवाज दुखत आहे, 4 दिवस आले तो का आवाज
बरं तुम्ही नेमकं
आहे का?
आता.
विचाराय आलात का भांडणं करायला आलात?
अरे विचाराय मला काय करायचं विचारायला आता का मरणार. चल तू चल पड परत.
बघ मला मरू दे, पण यांना तुला घेऊन जाऊन दे.
मग चल. हाय तर की मसली की उताडा आलाय. हा
सारखं मरायचं तोंडात नाव आहे तुमच्या. काय तुमचं काय पाप केलंय तिने?
हम्म. नाक बी लागत त्याला, निघून निघू गेल्या तर कशाला येते.
कोण निघून गेलंय?
हा
आमचं कोण निघून गेलंय? कुठं पाहिलंय तुम्ही?
हे तर सोडून कुणाचं लग्न झालंय मांडवात?
हा हिचं नाही, सगळ्यांचं लग्न करून दिलंय बादरीनी.
हा नका चहाचे ठोकू, टेटवा टेटवा बिटवा बाहेर निघन.
काय
भादरीनी
कसला टेटवा, कसला टेटवा?
हा हो दुखत आहे बघ बघ घालीन.
आणि बीपी वाढतीन, ही वतीन ती वतीन, निघून गेल्या आणि लग्न केलं. कोण निघून गेल्या तेव्हा? सगळ्या पोरींचे लग्न केल्यात म्या.
जाऊ दे ना.
घे दुखणं, घ्या दुखणं.
मग तुम्ही काय बी बोलल्यावर काय गबसन का? आणि दुखणं दुखणं मानतान.
हम्म.
नवस केलं ते मी हे जावई भेटायला.
हो काय हो. दुखत आहे, हात बीत गळात्यान.
खरंच केलता काय नवस?
हा नवसाचा जावई चांगला भेटावं म्हणून मी नवस केलता.
हा कोणाचा नवसाचा?
आमची इथं मसुबा आहे, त्या मसुबा नवस केलता बाई हे जावई भेटावं म्हणून.
हम्म. बरं झालं मसोबाचा नवस फेडला नाही वाटतं तुम्ही,
मग
हा त्यामुळे तुम्ही आम्हाला एवढं आडवं बोलातात.
त्यामुळं बाकीच्या तीन गेल्या पळून.
एवढंच लग्न केलंय तेवढं म्हणतात.
ग बसा की जरा, शांत बसा. ऑलरेडी तिला बीपी सांगितली डॉक्टरनी.
काय नाही, बीपी नाही वाढत, कमी नाही होत, जास्त नाही होत, शुगर नाही वाढत, काय नाही.
त्यांना वाढवायची आता, वाढत नाही म्हणून गोळ्या खाऊन शांत बीपी झाली, वाढवायला ही औषध आलंय, वाढवायचं औषध आहे आता ही.
हा वाढवायची घे दुखणं. हा इतके हलकट असतात का कुठं?
लय हलकट आहे आम्ही. बघ बोल ना जावायचं सासूला.
हम्म. हा
जाऊ दे ना, कुठं तू त्यांच्या नादी लागते मम्मी, झोप ना.
अगं खांदा द्यायला नाही यायचो.
ज्याला अंगठ्या करून दिल्या, ज्याला पोशाख केले उभे, त्यांना बोला की खांदा द्या, डोकं द्या. मग कुणाला हे मग हो का तेच म्हणलं, मय बोट हो का वळ अजून गेले नाही तर तुम्ही केलेल्या अंगठ्या 3 दिवसात हिरव्या पडल्या, त्या पिवळ्या बी नाही पडल्या.
तुम्हाला अंगठ्या कमी पडल्या काय? तुम्हाला तिकडं घाण ठेवून आला असताना, इकडून आला असताना असे हात करीत. तुम्हाला बोट नाही चांगले म्हणून घेतली नाही अंगठी. तुम्हाला बोट चांगले नाही म्हणून अंगठी घेतली नाही, दुसऱ्या जावायला घेतल्या तर आता करून बी नाही म्हणतात ना.
हा तेच म्हणलं, मग त्यांनाच बोलवा, तेच हात बोलवा मग खांदा द्यायला, मडक्या धराय, आम्हाला काय सांग आता.
काय का बघ माझं शिक मडक.
कशाला तू बी म्हणते की तुमचे बोट चांगले नाहीत?
हा मग काय करायचे रे
काय झालं त्यांच्या बोटांना?
आणि मग अंगठे अंगठेच म्हणतात सारखे. आणि तू नवऱ्यासारखी बोलती कोमल.
आज उद्या?
मग आता काय तू दुसऱ्यांना केलंस म्हणूनच म्हणतेत ना ते.
आणि ह्यांना केली नव्हती का?
मग आम्हाला म्हणूच नाही. कवा केली ती पितळाची होती, तुला बुका छानीन कसली होती?
केलती ना ह्यांना बी. हाय का बघ, पितळाची होती.
बाई I, तू कशाला त्यांच्या नादी लागते? मला घरी गेल्यावर लय बोलत नाही, तू शांत बस ना जरा.
कोणच्या रानात सापडलं होतं काय ना बाई, असलं एवढा जावई एवढं.
कुठं आलतात? शिकारीला जात होतात का काय जनावर सापडलं?
मग काय तर त्या मायबापाने आमच्या गळ्यात टाकलंय, कशाला शिकारीला आणि काय.
नाही नाही, शिकारीला जात होतात काय कोणच्या रानात सापडलं जनावर?
खरंच जनावर आहे.
मग काय तर कुठं धुंडाय गेल्या म्हणे.
हा नाही नाही, जाळ बिळ तर वाघर बिगर घेऊन हिंडत होत्या काय डुकरं धरायला?
अहो तुम्ही नका नादी लागू.
तवा जनावर बुके आणि तोंडावर.
तुम्हाला म्हणायचं तुम्ही डुकर आहेत का? आहो मला तसं म्हणायचं नाही, पण तुम्हाला असं का स्वतःच्या तोंडाने कशाला स्वतःची हे करून घेता म्हणते तुम्ही.
तू उठ उठ उरकन चल, मरून दे मेल्या तर मेल्या, येता येईन लांबूनच बघन मी तर तिकडून.
राहू द्या आता.
बरं झालं म्हणजे नारळ फोडलं.
तुमच्या माईला असं म्हणलं जमन का तुम्हाला?
नाही सासूला बोलतो माणूस, मायला कशाला बोलन?
सासू बी लागती, सासू माया पुढं न तिथं झोक हलवी चलत होती मांडवात, तवा नाही होत नव्हता होय जावई.
कशी लागत काय? तुम्ही करून दिलती काय?
गेली ती बिनत.
तुम्ही करून दिलती होय?
मग मनातच नाही खांदा द्या, मनातच नाही.
होय मग आता म्हणायची नाही, पण माया नदीचं का काढलं तुम्ही?
नाही मी काय म्हणतो,
हा तुमच्या आईने काढलं तर ती येईन बाई साजूक आहे, पण जावायने काढावं का माया नदीचं?
हा मग तुम्ही म्हणूच नाही आम्हाला तो स्वतःच्या तोंडाने मला खांदा द्या, मला काय करायचे?
काय मग आमचा हा का असतो जावई आहे शेवटी, लेकीवर हा का असतो कसा?
हक हक ज्याला ज्याला करतात ना त्याला हक असतोय. आता बघू ना हिशाच्या टायमाला हक किती ती.
कशाचा हिस्सा?
आणि टपकायच्या टायमाला बघ अगोदरच तुझा हिस्सा घे.
कशाचा हिस्सा? ते कसं गणित आखून ठेवलंय, ते कसं काय गणित आखलं हिसा?
असं बोललो काय देईन ती बरं.
हा आणि मग माई बीपी नाही उस करायची नाही मरण त्या तिकडे मागं ठेवायचे.
हा मी तर म्हणतोय आता ऊस कोळून द्या, काही होत नाही तुम्हाला.
हा तुम्ही मला मारायचं आले काय ती वाटा हिसा टाकायसाठी?
तुम्हाला 7-12 दगडा उचलून आपटलं ते तुम्हाला काय होत नाही, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
मग ते त्यासाठीच मला मारितात काय हिसा वाटायसाठी?
मला काय करायचे ह्याच्यासाठी वाटासाठी अंगठा.
आणि मग आता तू म्हणला हिसा, मग कशाचा हिसा वाटा पाहिजे तुम्हाला?
तुम्हाला अजून 50 वर्ष काहीच होत नाही, तुमचा बीपी वाढत नाही काय नाही.
सगळं पहिलेच दिलंय, तुम्हाला काहीच नाही भेटणार. हा ना.
मला कळलंय तिकडं भांडणं लावून आल्यात आणि ते यांच्या अंगलट आलंय म्हणून यांनी घेतलंय आता अंगावर. मला नका सांगू.
तुम्हाला तर तिकडे गावात असले की सगळं कळत.
हा हा
चला गपचिप, नाही आपलं जा गपचिप घरी.
जा.
हा जा घरी.
कुत्र बित्र समजेल काय तो हाड म्हणलं की पळाला हाडूक टाकून.
आता कायला पिंगा घालते तिच्या भोवती, म्हणे तिचं दुखत आहे.
अरे मी त्यांना काय बोलतच नाही, मी तुला न्यायला आलोय. मला काय करायचे वाढू नाही तर कमी होऊ त्यांचा बीपी. असंच मागल ती भूक भूत लागलं, नुसतं मटणच मागत होत्या.
तुम्ही काढलं का? तुम्ही काढलं का मग?
हा अहो 5-12 तर मीच कोंबड्या घेऊन आलोय, हे त्याला जाळपेट झाल्यावाने.
बघ कोमल का कोंबड्या आणल्या त्यांनी?
कधी कोंबडी आणली आपण?
कधी आणली?
तरी म्हणलं पोल्ट्री का खाली झाली होती, 5 कोंबड्या आणल्या.
कधी आणली
तुमच्या फक्त खायचं ध्यानात राहत.
नाही नाही पोल्ट्रीत
कोंबडीच आणली नाही ना.
मी तीच म्हणतोय तुमचं ना फक्त खायचं ध्यानात राहत.
म्हणलं 5 कोंबड्या चोरी कशा गेल्या?
तुझ्या बी 5 कोंबड्या चोरी गेल्या का? तुला म्हणायचं माझ्या नवऱ्याने चोरले,
हा त्या पोल्ट्रीतले गेलत्या बाई, ती बाई म्हणत होती
नाही बघ आता बघ तुझीच आई
पण आपण आणल्याच नाही, कशाला म्हणता उगाच.
काय खरं नाही रे.
पोल्ट्रीतून कोंबड्याची चोरी गेलत्या ना, 5 कोंबड्या यांनी लिहून ठेवल्या म्हणल्यावर तिकडे एक बाई म्हणत होती 5 कोंबड्या चोरी
हम्म गेले ना. हा डाक टाकाय जात होतो. काय करता आता तुम्ही?
हिथं चोरून आणल्या काय काय मारते.
हा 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 संध्याकाळ 12 वाजले की हा हा करायचात.
हा एवढी मटणाला फार मेलेली उठते मी.
हा चोरे नाही करू तर काय करू?
बघ कोमल, तसं आहे मटणाची मला आवड आहे का?
नाही अजिबात
मटण खायच्या आणि वरून लिंबू मागायच्या.
हा आहे का मला मटणाची आवड? मी खाते का वाशात?
अजिबात नाही, हात लावित नाही तर हात थरथर थरथर कापत त्यांचा वार जात आहे हाताहून त्यांचा.
खाते का कोमल वाशात?
नाही खात, कशाला नादी लागते तुझ्या सर्किट माणसाच्या, मी म्हणते.
नाही तर खात शिजल्याशिवाय. एक दिवशी तर कचच मागत होत्या.
कसं म्हणल्यावर मला मग काय काय गरज आहे शिजवायची, तशीच खाईन ना.
हा तुम्ही कमून रक्त आठवून घेता, सलाईन लावलंय ना?
नाही हो दे तुमच्या मनासारखं आठवा.
नाही तुम्हाला चांगलं गाणं गायचंय गाऊन द्या, आणि मला आराम नाही करू द्यायचा, माझी बीपी वर आणायची तुम्हाला.
कोण घ्या तोंडावर घ्या ना, आराम करा. उचन चल रे.
नाही तर यायचं नसलं तर मी तिकडूनच वकिलाकडून पेपर करून तयार करून आणतो, मला सह्या देईन, इथंच राहा. कशाला याला पटत तरी आणते, त्यांचं दिसाड दुखत आणि तू येते सारखी. हा दुसऱ्या लेकी नाही तर जावय नाही तर चार नाही
4 दिवस राहू द्या, येते लगेच.
आता रक्षाबंधन बी आण.
कवर राहा, 4 दिवसाचा विषयच नाही, तू कवर बी राहा. 4 दिवस मी म्हणलोच नाही तुला 4 दिवस राहा 8 दिवस राहा.
रक्षाबंधनला येण्यापेक्षा आता रक्षाबंधन करूनच येते ना.
तू काय कर, सगळेच सण करून ये. मी ते जातो वकिलाकडं आणि त्याकडून काय लिहून आणायचे ते आणतो.
अहो मला यायचंय,
तू इथंच खप आणि तुला बी एक त्यांच्या शेजारी बाज टाक आणि चलून द्या का नाही एकमेकीकडे बघून.
अहो मला यायचंय,
नाही मला न्यायचंच नाही,
मला यायचंय ना.
कशाला येते त्यांचं परत अजून 2 दिवसांनी दुकान बीपी वाढन, 2 दिवसांनी येण्यापेक्षा
जाऊ का काय मी माझ्या नवऱ्यासोबत?
नको जाऊ बाया, जा.
राहा नाहीतच. कशाला काय करा, अजून एक बाज आणा चांगला येना आणि एक रग घ्या शिल्लक आणि बघा चलून द्या, दुखून द्या तुमचं कवर दुखायचे ते मरतीतच.
अहो ते नाही यायचं नाही ते माझ्या. अहो मला यायचंय, मी जाऊ का माझ्या नवऱ्यासोबत?
रक्षाबंधन झाल्यावर जा ना घेऊन.
रा रा झोपा झोपा, बीपी बीपी वाढन नका तसलं मोठं डोळं करू.